नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण लिंबफाटा या ठिकाणी आहोत. सकाळी साधारण 4:30 वाजता या ठिकाणी ज्योत आणण्यासाठी काही आपले तळेगावचे नागरिक गेले होते आणि आता लोहगड पुन्हा आलेले आहेत. साधारण 10:30चा टाईम आहे. या ठिकाणी येताना ते परत आलेले आहे. आपण लवकर ते ज्योतीचे स्वागत आहे आणि जे काही त्यांचं पुढचं आहे ते आपण लवकर व्हिडिओ स्वरूपात पाहणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सकाळी आपण 4:30च्या सुमारास गेलो होता आपण तळेगावातून. काय सांगाल आणि आता किती वाजले, किती वाजता पोहोचला आपण, काय सांगाल पुढचं?
आजच्या ह्या आनंद पर्व दिवसामध्ये शिवतीर्थ तळेगाव दाभाडे येथील स्मारकासाठी लोहगड विसापूर विकास मंच व रोटरी गोल्डन क्लब यांच्या संयुक्त विद्यमानाने लोहगड किल्ल्यावरून ही आज शिवज्योत आणण्यात आलेली आहे. आमचे मंचाचे संस्थापक अध्यक्ष श्री सचिन टेकोडे हे यांच्या हातात आज सध्या ज्योत दिसत आहे. हे आमचे सर्व कार्यकर्त्यांनी किल्ल्यापासून तळेगावपर्यंत ज्योत ही पळवत आणलेली आहे आणि आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना अत्यंत आनंद होत आहे की आजच्या दिवशी आम्ही ही ज्योत आणू शकलो आणि या शिवतीर्थ रायगड शिवतीर्थ स्मारकाचा आम्ही एक खारीचा वाटा उचलू शकलो.
जय श्रीराम.
याच्याबद्दल आम्हाला फार आनंद वाटतोय.
ओके सर, धन्यवाद.
एक 2 मिनिटं बोलतो आम्ही.
सर बोला.
आज आपल्याला जी ही शिवज्योत दिसत आहे ही आज सकाळी 4:30ला नुसती पेटलेली नाही, तर गेले 24 वर्षापूर्वी आम्ही ही शिवकार्याची ज्योत पेटवलेली आहे आणि अखंडित 24 वर्ष चालू आहे आणि यावर्षी रौप्य महोत्सव आहे आणि सदैव चालत राहील आणि मंचाचे सर्व कार्यकर्ते मरेपर्यंत शिवकार्य करतील एवढंच मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय शिवाजी, हर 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 जय श्रीराम, जय श्रीराम,
जय शिवाजी, जय भवानी, महादेव, महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम.
हो, थांबा 2 मिनिटं.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय भवानी, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
महादेव, जय, जय.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की
जय.
ते ऑटोमॅटिक खाली येते. वारे नाही करायचं, नाही बांधायचा. असा ठेवायचा.